लाडकी बहीण योजनेच्या लोकप्रियतेवर सध्याचं Mahayuti चं शासन सत्तारूढ झालं असलं तरी योजना चालवण्यासाठीचा निधी हा उभारताना मात्र राज्य सरकारची त्रेधा तिरपीट उडत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी घेण्यात आलाय. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचे 400 कोटी रुपये घेतले गेल्यानं मुख्यमंत्री संजय शिरसाट चांगले संतापले. त्यांनी तोंडचा दांडपट्टा चालवण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी सरकारलाच घरचा आहेर देण्यास सुरुवात केली. आमचे पाय छाटायचे आणि आम्हाला पळायला सांगायचं, हा कुठला न्याय, अशी जळजळीत प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. निधी देणार नसतील तर हा विभागच बंद करण्याची मागणी त्यांनी केली. मुळात त्यांच्या खात्याचा पैसा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केल्यानंतर ही योजना राबवणाऱ्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या शासनाच्या 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात पहिला क्रमांक असल्यानं शिरसाट अत्यंत संतप्त झाले. आमच्याच पैशाने अन्य विभाग पहिला क्रमांक मिळवतो ही गोष्ट त्यांना सहनच झालेली नाही. MahavikasAghadi काळामध्येही अर्थमंत्री ajitpawar यांनी कसा अन्याय केलाय याचा पुन्हा एकदा पाढा वाचलाय. त्यामुळे निधीपेक्षाही ajitpawar हे शिंदे गटाचे मूळ दुखणे अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. शिरसाट यांनी 2 दिवसात अदळअपट केली आहे, तरीही मुख्यमंत्र्यांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. ajitpawar यांना मुख्यमंत्री आणि भाजपचा पाठिंबा असल्यानंच एक प्रकारे मानलं जात आहे. त्यामुळे शिरसाट यांची मात्र चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळते. समाज कल्याण खात्याचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यापूर्वी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. यात आदिवासी भागातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना आदिवासी विकास विभागाचा निधी वापरावा, तसंच अनुसूचित जाती जमातीच्या महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी समाज कल्याण विभागाचा निधी वर्ग करावा, असंही चर्चा ठरवण्यात आले.